नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कंत्राटी भरती 2024साठी तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. तर ही व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, सर्वात जास्त प्रमाणामध्ये प्रथिने असणारे पुढीलपैकी पीक कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4, सोयाबीन या पिकामध्ये सर्वात जास्त प्रमाणात प्रथिने असणारं पीक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, गायीची दूध देण्याची क्षमता ही खालीलपैकी कोणत्या घटकावर अवलंबून असते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, अनुवांशिकता या घटकावर गायीची दूध देण्याची क्षमता ही अवलंबून असते. प्रश्न क्रमांक तिसरा, मध्यवर्ती कोरडवाहू शेती संशोधन संस्था भारतात कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, भारतामध्ये हैदराबाद या ठिकाणी मध्यवर्ती कोरडवाहू शेती संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक चौथा, मुळाची चांगली वाढ होण्यासाठी जमिनीचे तापमान साधारणतः किती आवश्यक आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मुळाची चांगली वाढ होण्यासाठी जमिनीचे तापमान हे साधारण 10 अंश सेल्सिअस ते 27 अंश सेल्सिअस इतकी आवश्यकता आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, ज्यूट उत्पादन होणाऱ्या भागात खालीलपैकी कोणते पर्यायी पीक आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, तांदूळ हे पर्यायी पीक ज्यूट उत्पादन होणाऱ्या भागामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सहावा, पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये गहू पिकवला जात नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, केरळ या राज्यामध्ये गहू पिकवला जात नाही. प्रश्न क्रमांक सातवा, सुफला हे खत खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, मिश्र खत या प्रकारामध्ये सुफला हे खत मोडते. प्रश्न क्रमांक आठवा, पिकाखालील क्षेत्राचा विचार करता भारतात कोणते पीक महत्त्वाचे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, भात हे पीक पिकाखालील क्षेत्राचा विचार करता भारतामध्ये भात हे पीक महत्त्वाचे आहे. प्रश्न क्रमांक 9, आम्लधर्मीय मृदा सुधारण्यासाठी पुढीलपैकी कोणते द्रव्य वापरले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, आम्लधर्मीय मृदा सुधारण्यासाठी जिप्सम हे द्रव्य वापरले जाते.
प्रश्न क्रमांक 10, भारतीय कृषी संशोधन संस्थेने विकसित केलेली मुसा हायब्रिड 8 ही खालीलपैकी कोणत्या पिकाची जात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भारतीय कृषी संशोधन संस्थेने विकसित केलेली मुसा हायब्रिड 8 ही टोमॅटो या पिकाची जात आहे. प्रश्न क्रमांक 11, पुढीलपैकी कोणते एक पीक हे कडधान्य या प्रकारामध्ये नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, करडई हे एक पीक कडधान्य या प्रकारामध्ये नाही. प्रश्न क्रमांक 12, वातावरणातील कोणता थर हा दाट असून तो एकूण वातावरणाच्या 85% इतका व्यापलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वातावरणातील ट्रोपोस्फियर हा थर दाट असून तो एकूण वातावरणाच्या 85% इतका व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक 13, गणेश ही डाळिंबाची जात पुढीलपैकी कोणत्या संशोधन केंद्रावर संशोधित केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, गणेश खिंड पुणे या संशोधन केंद्रावर गणेश ही डाळिंबाची जात संशोधित केलेली आहे. प्रश्न क्रमांक 14, पपई या फळ पिकामध्ये कोणते जीवनसत्व जास्त असते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, पपई या फळामध्ये अ हे जीवनसत्व जास्त असते. प्रश्न क्रमांक 15, आंब्याचा सिंधू वाण हा कोणत्या दोन वाणाच्या संक्रमणातून तयार झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, हापूस आणि रत्ना या दोन वाणाच्या संक्रमणापासून आंब्याचा सिंधू हा वाण तयार झालेला आहे. प्रश्न क्रमांक 16, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे सोपवतात? तर ऑप्शन क्रमांक 3, विभागीय आयुक्त यांच्याकडे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे आपला राजीनामा सोपवतात. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समितीचे अधिनियम कोणत्या वर्षाचा आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, सन 1961 या वर्षाचा महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समितीचा अधिनियम आहे. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी प्राथमिक मशागतीचा प्रकार कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, नांगरणी हा प्रथम प्राथमिक मशागतीचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 19, कृषी पर्यटनासाठी झोपड्या कोठे बांधतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, शेतावर कृषी पर्यटनासाठी झोपड्या बांधतात.
प्रश्न क्रमांक 20, कैऱ्यापासून लोणचे बनविणे यास काय म्हणता येईल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, कैऱ्यापासून लोणचे बनवणे म्हणजेच प्रक्रिया म्हणता येईल. प्रश्न क्रमांक 21, बियांवर रासायनिक प्रक्रिया करण्यासाठी कोणते रसायनाचा उपयोग पडते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, बियांवर रासायनिक प्रक्रिया करण्यासाठी बोरेक्स रसायनाचा उपयोग पडेल. प्रश्न क्रमांक 22, कोणत्या जनावराचे दूध हे पचनास हलके असते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, शेळी या जनावराचे दूध हे पचनास हलके असते. प्रश्न क्रमांक 23, देशातील पहिले मत्स्य विश्वविद्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, कोची या ठिकाणी देशातील पहिले मत्स्य विश्वविद्यालय आहे. प्रश्न क्रमांक 24, जमिनीतील हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण हे जमिनीवरील वायूपेक्षा जास्त असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, जमिनीतील हवेमध्ये कार्बन डायऑक्साईड या वायूचे प्रमाण हे जमिनीवरील वायूपेक्षा जास्त असते. प्रश्न क्रमांक 25, हवामानातील कोणत्या बदलामुळे फळगळत होते? तर ऑप्शन क्रमांक 1, हवामानातील उच्च तापमान या बदलामुळे फळगळत होते. प्रश्न क्रमांक 26, कोकम झाडाच्या वाढीस कोणत्या प्रकारचे हवामान चांगले मानवते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, कोकम या झाडाच्या वाढीस उष्ण दमट या प्रकारचे हवामान जाणवते. प्रश्न क्रमांक 27 पहा, पशु शेतीमध्ये किती टक्के मिथेन वातावरणात सोडण्यास कारणीभूत ठरते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पशु शेतीमध्ये 21% मिथेन वातावरणात सोडण्यास कारणीभूत ठरते. प्रश्न क्रमांक 28, जगातील सर्वात दूध देणारी शेळी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सासेन ही जगातील सर्वात दूध देणारी शेळी आहे. प्रश्न क्रमांक 29, अडुळसा हे झुडूप कोणत्या प्रकारात मोडते? तर ऑप्शन क्रमांक 4, औषध या प्रकारामध्ये अडुळसा हे झुडूप मोडते. प्रश्न क्रमांक 30, कोकण या विभागामध्ये खालीलपैकी कोणते महत्त्वाचे अन्नधान्याचे पीक घेतले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1, भात या अन्नधान्याचे पीक हे कोकण या विभागामध्ये घेतले जाते. प्रश्न क्रमांक 31, आमची माती आमची माणसं हा कार्यक्रम कोणत्या माध्यमावरून लोकप्रिय झाला?
तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, दूरदर्शन या माध्यमावरून आमची माती आमची माणसं हा कार्यक्रम लोकप्रिय झाला. प्रश्न क्रमांक 32, खालीलपैकी कोणत्या फळामध्ये पेक्टिन आणि आम्लाचे प्रमाण भरपूर असते? तर ऑप्शन क्रमांक 1, संत्री या फळामध्ये पेक्टिन आणि आम्लाचे प्रमाण हे भरपूर असते. प्रश्न क्रमांक 33, वनस्पती दिवसा श्वासोश्वासामधून कोणता वायू बाहेर सोडतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, वनस्पती दिवसा श्वासोश्वासामधून ऑक्सिजन हा वायू बाहेर सोडतात. प्रश्न क्रमांक 34, कोणत्या पिकाच्या हिरव्या पानावर मौलिक व अमौलिक अम्ल तयार होते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, हरभरा या पिकाच्या हिरव्या पानावर मौलिक आणि अमौलिक अम्ल तयार होते. प्रश्न क्रमांक 35, टोमॅटोचे संकरित बियाणे वापरल्यास उत्पादनात किती टक्के वाढ होते? तर ऑप्शन क्रमांक 3, टोमॅटोचे संकरित बियाणे वापरल्यास उत्पादनामध्ये 150% वाढ होते. प्रश्न क्रमांक 36, थंड पाण्यामध्ये फळे बुडवून फळांमधील उष्णता काढून टाकण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, हायड्रोकूलिंग असे थंड पाण्यामध्ये फळे बुडवून फळांमधील उष्णता काढून टाकण्याच्या प्रक्रियेला म्हणतात. प्रश्न क्रमांक 37, भुईमुगासाठी कोणत्या खताची जास्त गरज असते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, स्फुरद या खताची भुईमुगासाठी जास्त गरज असते. प्रश्न क्रमांक 38, वनस्पतीच्या बीजामध्ये कोणत्या भागाचा समावेश नसतो? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, पर्णपाती या भागाचा समावेश हा वनस्पतीच्या बीजामध्ये नसतो. प्रश्न क्रमांक 39, खालीलपैकी कोणत्या भाज्या या मधुमेह विकारावर उपयोगी पडतात? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, वांगी व कारली या भाज्या मधुमेह या विकारावर उपयोगी पडतात. प्रश्न क्रमांक 40, सर्वाधिक पाण्याची बचत 50% म्हणजेच 50% पाण्याची बचत ही कोणत्या सिंचन पद्धतीमुळे होते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, ठिबक या सिंचन पद्धतीमुळे सर्वाधिक पाण्याची बचत होते. प्रश्न क्रमांक 41, कणखरपणा आणण्यासाठी रोपांना कोणत्या गृहात ठेवावे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, रोपांना शेल्डर या गृहामध्ये कणखरपणा आणण्यासाठी ठेवावे. प्रश्न क्रमांक 42, फुलकिडे या किडीमुळे मिरची पिकात कोणती लक्षणे दिसतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, फुलकिडे या किडीमुळे मिरची पिकात पाने करपतात ही लक्षणे दिसतात.
प्रश्न क्रमांक 43, हिंदुकुश पर्वतात कोणत्या कडधान्याचे उगमस्थान आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, मसूर या कडधान्याचे उगमस्थान हे हिंदुकुश पर्वतामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 44, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात ऑर्किडची व्यापारी तत्वावर लागवड केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्यामध्ये ऑर्किडची व्यापारी तत्वावर लागवड केली जाते. प्रश्न क्रमांक 45, पुढीलपैकी कोणते तण हे बहुवार्षिक आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, लव्हाळा हे तण बहुवार्षिक आहे. प्रश्न क्रमांक 46, कृषी मालाच्या विक्री व्यवहारामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी कोणत्या पद्धतीचा अवलंब करावा? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, खुला लिलाव या पद्धतीचा अवलंब हा कृषी मालाच्या विक्री व्यवहारात पारदर्शकता आणण्यासाठी करावा. प्रश्न क्रमांक 47, जी झाडे एका वर्षापेक्षा कमी जगतात तर त्या झाडांना काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, जी झाडे एका वर्षापेक्षा कमी जगतात तर त्या झाडांना ॲन्युअल असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 48, फळातील अम्लतेचे प्रमाण हे कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे कमी होते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, पालाश या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे फळातील अम्लतेचे प्रमाण हे कमी होते. प्रश्न क्रमांक 49, गाय व्याल्यानंतर ताबडतोब काढलेल्या दुधास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, कोलेस्ट्रॉम असे गाय व्याल्यानंतर ताबडतोब काढलेल्या दुधास म्हणतात. प्रश्न क्रमांक 50, आगकाड्या बनवण्यासाठी मुख्यत्वे टिंबटिंब या वृक्षाच्या लाकडाचा उपयोग केला जातो. तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, सावर या वृक्षाच्या लाकडाचा उपयोग हा आगकाड्या बनवण्यासाठी केला जातो. प्रश्न क्रमांक 51, केळीमध्ये ऊती संवर्धन करण्यासाठी कोणता अवयव उपयोगात आणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, केळीमध्ये ऊती संवर्धन करण्यासाठी केळफूल अवयव हे उपयोगात आणतात. प्रश्न क्रमांक 52, भाताच्या खालील वाणापैकी कोणता वाण सुवासिक असून तो मोठ्या प्रमाणात निर्यात होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, बासमती हा भाताचा वाण सुवासिक असून तो मोठ्या प्रमाणात निर्यात होणार आहे.
प्रश्न क्रमांक 53, फळे आणि भाजीपाला हे संरक्षक आणि अन्न समजले जाते, त्याचे प्रमुख कारण म्हणजे त्यापासून प्रामुख्याने टिंबटिंब मिळतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, फळे आणि भाजीपाला हे संरक्षक अन्न समजले जाते, त्याचे प्रमुख कारण म्हणजे त्यापासून आपल्याला प्रामुख्याने ऑप्शन क्रमांक 4 खनिजे आणि जीवनसत्वे मिळतात. प्रश्न क्रमांक 54, टिंबटिंबच्या कमतरतेमुळे पाने पिवळी होऊन त्यावर तपकिरी ठिपके पडतात. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, मॉलिब्डेनमच्या कमतरतेमुळे पाने पिवळी होऊन त्यावर तपकिरी ठिपके पडतात. प्रश्न क्रमांक 55, झेंडूची झाडे ही कोणत्या रोगामुळे कोलमडतात व मरतात? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, मूळकूज या रोगामुळे झेंडूची झाडे ही कोलमडतात व मरतात. प्रश्न क्रमांक 56, फळधारणा होण्यापूर्वीच्या गळीस कोणती गळ म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, फुलगळ असे फळधारणा होण्यापूर्वीच्या गळीस म्हणतात. प्रश्न क्रमांक 57, पिकासाठी ओलिताच्या पाण्याची प्रत ही कोणत्या घटकावर ठरवली जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, वरील सर्व म्हणजेच पाण्यातील क्षार, सोडियम आणि बोरॉन या घटकावर पिकासाठी ओलिताच्या पाण्याची प्रत ही ठरवली जाते. प्रश्न क्रमांक 58, सिंचनाची सोय नसणाऱ्या कोरडवाहू शेतीमध्ये हरभऱ्याची पेरणी ही कधी करावी? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, 25 सप्टेंबरच्या अगोदर ज्या शेतामध्ये सिंचनाची सोय नसती तर त्या कोरडवाहू शेतीमध्ये हरभऱ्याची पेरणी करावी. प्रश्न क्रमांक 59, भात पिकासाठी कोणत्या प्रकाराचा सामू आवश्यक असतो? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, 5 ते 7 या प्रकाराचा सामू हा भात पिकासाठी आवश्यक असतो. प्रश्न क्रमांक 60 पहा, भारतीय वन संशोधन संस्था खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, देहराडून या ठिकाणी भारतीय वन संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक 61, फळाच्या प्रक्रियायुक्त पदार्थाच्या दर्जावर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाने कोणता आदेश जारी केलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, फळाच्या प्रक्रियायुक्त पदार्थाच्या दर्जावर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाने फूड प्रोडक्ट्स ऑर्डर हा आदेश जारी केलेला आहे.
प्रश्न क्रमांक 62, वनस्पतीच्या वाढीसाठी किती अन्नद्रव्याची आवश्यकता असते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, वनस्पतीच्या वाढीसाठी एकूण 20 अन्नद्रव्याची आवश्यकता असते. प्रश्न क्रमांक 63 पहा, जमिनीची पोत म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2, जमिनीचा पोत म्हणजे मातीच्या कणाची रचना असा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक 64 पहा, गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ आहे. प्रश्न क्रमांक 65, घरच्या अथवा बंगल्याच्या पाठीमागे केलेल्या बागेला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, घरच्या अथवा बंगल्याच्या पाठीमागे केलेल्या बागेला परसबाग असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 66, जमिनीची मूळस्थान वर्गीकरण व वर्णन करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, पेडॉलॉजी असे जमिनीचे मूळस्थान वर्गीकरण व वर्णन करणाऱ्या शास्त्राला म्हणतात. प्रश्न क्रमांक 67 पहा, मासळी सडण्याचे पुढीलपैकी प्रमुख मुख्य कारण कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, मासळी सडण्याचे जीवाणू हे मुख्य कारण आहे. प्रश्न क्रमांक 68, भारतात प्रथम भुईमुग कोणी आणला? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पोर्तुगीजांनी भारतात प्रथम भुईमुग आणला. प्रश्न क्रमांक 69, भाजीपाला पिकांवर कोणती कीड रस शोषणारी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पांढरी माशी ही कीड भाजीपाला पिकांवर रस शोषणारी आहे. प्रश्न क्रमांक 70 पहा, वांग्यातील मायक्रोप्लाझ्मा रोगामुळे झालेल्या विकृतीस काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पर्णगुच्छ असे वांग्यातील मायक्रोप्लाझ्मा रोगामुळे झालेल्या विकृतीस म्हणतात. प्रश्न क्रमांक 71 पहा, ऊस उत्पादनात ठिबक सिंचनामुळे पाण्याची किती टक्के बचत होते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, ऊस उत्पादनात ठिबक सिंचनामुळे पाण्याची बघा 50 ते 60% इतकी बचत होते. प्रश्न क्रमांक 72, खालीलपैकी कोणते फळझाड हे कोरडवाहू फळबागा प्रकारामध्ये मोडते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, सीताफळ हे फळझाड कोरडवाहू फळबाग या प्रकारामध्ये मोडते.
प्रश्न क्रमांक 73 पहा, कीटकनाशके व रोगनाशके यांची शिफारस ही कोणी केलेली असावी? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, कृषी विद्यापीठांनी कीटकनाशके व रोगनाशके यांची शिफारस केलेली असावी. प्रश्न क्रमांक 74 पहा, चारोळीच्या बियामध्ये किती टक्के तेल असते? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, चारोळीच्या बियामध्ये एकूण 44.52% इतके तेल असते. प्रश्न क्रमांक 75 पहा, जमिनीतील कोणते सजीव हे जमीन भुसभुशीत करतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, जमिनीतील गांडूळ हे सजीव जमीन भुसभुशीत करतात. प्रश्न क्रमांक 76, उत्तम दर्जाची गुलाबाची फुले मिळवण्यासाठी वातावरणातील सर्वसाधारण आर्द्रता किती टक्के असावी? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, 60 ते 65% इतकी आर्द्रता ही उत्तम दर्जाची गुलाबाची फुले मिळवण्यासाठी वातावरणातील सर्वसाधारण 60 ते 65% इतकी आर्द्रता असावी.